Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
पत्रकार चंद्रकांत बरदेंचा भाजपात प्रवेश. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंच्या हस्ते घेतला भाजपात प्रवेश. सामाजिक कार्यकर्ते तसेच दैनिक विश्वविजेताचे संपादक चंद्रकांत बरदे यांनी विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वात आज एकवीस सप्टेंबरला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भाजपात प्रवेश घेतला. यावेळी आमदार श्वेताताई महाले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष गणेश मांटे, जिल्हा सचिव सुनील देशमुख, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश्वर उबरहंडे, जिल्हा उपाध्यक्ष दत्ता पाटील, गणेश देहाडराय यांच्यासह जिल्हाभरातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.